मंत्री नितेश राणे आज हिंदू विराट सभेच्या निमित्ताने सोलापुरात संध्याकाळी दाखल झाले. त्यावेळी सोलापुरात मंत्री नितेश राणे यांना विमानतळाच्या बाहेर पडताच ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी कोंबड्यांचे चित्र दाखवून निषेध व्यक्त केला आहे. सोलापूर विमानतळाबाहेर नितेश राणे यांचा ताफा येत असताना हे कोंबड्याचे चित्र दाखवण्यात आले आहे. कागदावर कोंबड्याचे चित्र काढून मंत्री नितेश राणे यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख संतोष घोडके आणि शिवसैनिकांनी हे कोंबड्याचे चित्र दाखवले आहे.
कोंबडी चोर!
चला.
कोंबडी चोर! कणकवलीचा चिकन आला! कणकवलीचा चिकन आला! कणकवलीचा चिकन आला!
ए कोंबडी चोर!
कोंबडी चोर आला!
कोंबडी चोर!
कणकवलीचा चिकन आला! कणकवलीचा चिकन आला!